उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचा स्वागत प्रातिनिधिक स्वरूपात या विद्यालयाच्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या वतीने या विद्यालयाच्या विद्यार्थिनी पुष्प देऊन करत आहेत. कृपया आपण हा आपला स्वागत आपलं स्वागत स्वागताचा स्वीकार करावा. वेगळेच होते विश्व, वेगळाच होता लळा. वेगळेच होते विश्व, वेगळाच होता लळा. मित्रमैत्रिणींची मैफिल, त्यात शब्द सुमनांच्या माळा. सरांची ओरड लक्ष देऊन ऐक रे बाळा. सरांची ओरड लक्ष देऊन ऐक रे बाळा. पाठीवर धपाटा आमचा मात्र चाळा. पाठीवर धपाटा तरी आमचा मात्र चाळा. पेन पेन्सिल वह्या पुस्तके सारे केले होते गोळा. पेन पेन्सिल वह्या पुस्तके सारे केले होते गोळा. हे अक्षरे हे अंक घडवतील तुला सांगत होता फळा. हे अक्षरे हे अंक घडवतील तुला सांगत होता फळा. जीवन आमचे घडविले हीच ती माझी शाळा. जीवन आमचे घडविले हीच ती माझी शाळा. आणि सहवास जरी सुटला तरी अंतरी मात्र तिचा जिव्हाळा, अंतरी मात्र तिचा जिव्हाळा. या शाळेबद्दल जेवढे काही बोलू आणि जे जे अनुभवलेले क्षण आहेत ते ते विशद करू तेवढे कमी आहेत. या ठिकाणी आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आमचे गुरुजन आणि त्या काळातील सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचा यथोचित सन्मान व्हावा हा उद्देश आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे विशद केलेल्या त्या चर्चेमध्ये मुद्देसूद करण्यात आला. एक प्रेमाची आठवण प्रदीर्घ कालखंडानंतर एकत्र आल्यानंतर आमच्याकडून तुमच्या किंवा तुमची आमची जी गाठभेट आज प्रदीर्घ कालखंडानंतर झालेली आहे त्याचं एक कुठेतरी स्मरण राहावं म्हणून एक छोटेखानी या ठिकाणी सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी आमचे सन्माननीय मित्र असतील, मैत्रिणी असतील, त्यांना विनंती करेन ज्यांचं ज्यांचं नाव या ठिकाणी पुकारलं जाईल त्याने पुढे यावं आणि मान्यवरांचा आपल्या हस्ते या ठिकाणी सत्कार करावा. प्रथमतः मी आमंत्रित करतो श्री दत्ताराम बाई, डॉक्टर राजेश कांबळे आणि सौ स्वाती रेपाळे यांना आपण पुढे यावं आणि आपल्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री टी ए पाटील सर यांचा शाल आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा. या ठिकाणी डॉक्टर राजेश कांबळे, श्री दत्ताराम वाईट आणि स्वाती रेपाळ यांच्या हस्ते Shri Patil sir, D A Patil sir यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या सत्कारास दाद द्यावी. या ठिकाणी आताच आमचे परममित्र श्री रुपेश पाकळे यांचं देखील आगमन झालेलं आहे. सर्व मित्र परिवारातर्फे त्यांचं देखील हार्दिक स्वागत. श्रीमती संगीता पांचाळ, श्री दिनेश सुर्वे आणि श्री संतोष शिरकर यांना, त्याचबरोबर आमचे मित्र या ठिकाणी संजय गुरव देखील आताच उपस्थित झालेले आहेत. पुरुषोत्तम पंडित देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे देखील आपल्या मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी आमंत्रित करतो संगीता पांचाळ, दिनेश सुर्वे आणि संतोष शिरकर यांना. सन्माननीय आर ए पाटील सर यांना विनंती आहे की आपण पुढे यावं आणि आपला यथोचित सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्माननीय आर ए पाटील सर यांनी हा इंग्रजी विषय आमचा अतिशय मजबूत केला, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. संतोष शिरकर, श्रीयुत दिनेश सुर्वे आणि श्रीमती मित्र रवींद्र चव्हाण, श्री नितीन खामकर, सौ संगीता कोदाळे यांना विनंती करतो की या ठिकाणी सरांचा यथोचित असा सन्मान करावा. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सरांचा सत्कार संपन्न होतोय. आणि सन्मान होतोय महेश सुर्वे, श्री दीपक उपरे आणि अरुणा रेपाळ यांच्या हस्ते. यांनी मराठी विषय अतिशय पक्का केला अशा आमच्या दहावीच्या वर्ग शिक्षिका, नववीच्या वर्ग शिक्षिका सौ वसुंधरा पंडित मॅडम यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव वर्ग इयत्ता दहावीच्या वतीने या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. जे बी शिंदे सर यांच्या निवासस्थानी कालच हजर झालेले आहेत. त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी सौ स्मिता पवार, श्री सुनील पंडित आणि श्री योगेश कोकार्डे यांच्या हस्ते संपन्न होतोय. मी त्यांना विनंती करतो की शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं त्यांचा यथोचित असा सत्कार करावा. त्या ठिकाणी श्री मुसळे, या ठिकाणी श्री रुपेश पाकळे, संजय गुरव आणि प्रतिभा चव्हाण यांच्या हस्ते संपन्न व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आदरणीय चोरगे सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. या मोहन महाडिक आणि दीपक लाड. मोहन महाडिक मला वाटतं कामानिमित्त बाहेर असावे. श्री पुरुषोत्तम पंडित यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं आणि सरांचा यथोचित सन्मान करावा. या ठिकाणी जे बी महाडिक सर, महाडिक सर ज्यांनी या विद्यालयाचं नाव अगदी राज्यस्तरापर्यंत व्हॉलीबॉल या खेळासाठी पोहोचवलं होतं, असे आपले सर्वांचे लाडके शिक्षक महाडिक सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. पवार, माजी विद्यार्थी, सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव, इयत्ता दहावी यांच्या.
असते सन्माननीय आमचे लाडके खापरे काका, कुठलीही शंका कधीही आपण विचारावं आणि त्यांनी ती प्रेमाने सांगावी अशा आमच्या खापरे काकांचं या ठिकाणी आमचे सहपाठी श्री श्याम पंडित यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील सर्व मित्र मैत्रिणी मैत्रिणीच्या वतीने हार्दिक स्वागत. खापरे काकांचं या ठिकाणी यथोचित असा सन्मान संपन्न होतोय. विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. श्री राजेंद्र पाणिंद्रे आज केटरिंग व्यवसायामध्ये प्रतियश असं ज्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. त्यानंतर एस टी विभागामध्ये कार्यरत असलेले आमचे गणेश सावर्डेकर आणि कोकण रेल्वेमध्ये लोको पायलट म्हणून कार्यरत असलेले भाऊ कांबळे यांच्या हस्ते माननीय विजय काका सुर्वे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर पुढील सत्कारासाठी मी आमंत्रित करतो श्री सुधीर सुर्वे, श्री सुरेश काजारे. या ठिकाणी शेवाळे काका शांत संयमी व्यक्तिमत्व, कायम हसी हसरा चेहरा, या शेवाळे काकांचा या ठिकाणी यथोचित सत्कार संपन्न होतोय. पुढील सत्कारासाठी आमंत्रित करतो मी आमचे मित्र संजय गुरव, जे कराडहून या ठिकाणी उपस्थित आहेत, आणि त्याचबरोबर आमचे मित्र अजय कोदारे यांना देखील विनंती करतो. या ठिकाणी आमचे मित्र अजय कोदारे, सुनील डिके आणि श्री संजय गुरव यांच्या हस्ते विठू काका उमे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आमंत्रित करतो कविता कदम यांना विनंती करतो आपण पुढे यावं. श्रीयुत सचिन कोदारे यांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपण पुढे यावं.
आता वरती पहा. आपण आनंदाने स्वीकार केला त्याबद्दल पुनश्च धन्यवाद. सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.